मंत्रोच्चार हे तुमच्या बॉडीमध्ये प्रोड्यूस होणाऱ्या सेलचा आकार सुद्धा नॉर्मलाइज करू शकतो.
तोंडून वेदमंत्र ऐकणं ते गर्भसंस्कार करतं. गुरुकुल पद्धतीमध्ये ओंकारपासून सुरुवात होणं तेव्हाच्या पद्धतीत. आत्ता अंगणवाडीमध्ये ABCD जरी आलं तरी तुम्ही ABCD ही बघा, ABCDEFG, पुन्हा स्वरतंत्र तुमचं लहरींमध्ये नाही करत. हे जेव्हा तंत्र करता तेव्हा तुमची जी टंग असते ना, आपण जे बऱ्याच जणांची जीभ जड असते, बऱ्याच जणांची हलकी असते. तर हे ABCD हे जे असतं ना, हे पण तुमच्या टंगला ट्विस्ट करत चालतं आणि ते पुन्हा पिंगला टच केलं तर परत त्याचं क्रिएशन कुठे आहे?
Throat.
Throat, throat.
Heart, आलं शुअर, adrenal glands, yes.
Correct. ह्याच गोष्टी समजावून सांगणारं कोणी नाही.